हाय, मी स्वाती Swati Sandbhor यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. अगदी सकाळच्या घाई गडबडीमध्ये सोप्या पद्धतीने अशी मी तुम्हाला सुक्या हरभऱ्याची भाजी दाखवणार आहे. इथे मी रात्री हरभरा भिजत घालून घेतला होता. सकाळी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. तर त्याच्यामध्ये आपल्याला एक बटाटा घालायचा आहे. इथे मी एक बटाटा घेतलेला आहे. तर आपण बटाट्याची साल नाही काढलेली, तसाच बटाटा घेतला आहे. कडधान्य म्हटलं की तसाच बटाटे वापरायचे. तर इथे मी एक बटाटा घेतला आहे. तर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आणि दोन ते तीन शिट्ट्या घेऊन आपल्याला कुकरला हरभरा शिजवून घ्यायचा आहे. तर इथे मी दोन ते तीन शिट्ट्या घेऊन हरभरा कुकरला शिजवून घेते. हरभरा शिजेपर्यंत आपण इथे कांदा कट करून घेऊया. इथे मी मीडियम साईजचे पाच कांदे घेतलेले आहे आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. तर छान आपल्याला दोन्ही छान बारीक कट करून घ्यायचे आहे. कांदा टोमॅटो छान व्यवस्थित कट करून झालेला आहे. तर इथे मी फोडणीसाठी कढई गरम करून घेतली आहे. तर कढईमध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे आणि तेल छान व्यवस्थित आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर इथे मी तेल व्यवस्थित गरम करून घेते. तर तेल गरम झालेलं आहे. तेलामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्त्याची दहा ते बारा पानं मी कढीपत्त्याची घातलेली आहे. तर कढीपत्ता छान व्यवस्थित तडतडला की आपल्याला जो कांदा कट करून घेतला होता तो कांदा घालून घ्यायचा आणि छान व्यवस्थित आपल्याला ब्राऊन होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. तर इथे मी छान व्यवस्थित कांदा परतून घेते. व्हिडिओ पाहत असेल तर प्लीज एक लाईकसुद्धा करा. चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज एक सबस्क्राईबसुद्धा करा आणि बेल आयकनसुद्धा क्लिक करा. माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. तर कांदा छान व्यवस्थित परतत आला की इथे मी अर्धा चमचा हिंग घातलेला आहे.
तर कांदा छान तेलावर परतून झालेला आहे.
हिंग घालून छान व्यवस्थित परत मिक्स करून घ्यायचा.
आपण जो कट केला होता टोमॅटो तो घालूया आणि छान व्यवस्थित परत आपल्याला टोमॅटो कांद्यावर मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
जो टोमॅटो आपण एक कट करून घेतला होता तो टोमॅटो घालून आपल्याला छान व्यवस्थित मऊ होईपर्यंत कांदा टोमॅटो परतून घ्यायचा आहे. तर इथे मी छान व्यवस्थित टोमॅटो परतून घेते.
तर इथे मी छान टोमॅटो मऊ करून घेते.
टोमॅटो लवकर मऊ होण्यासाठी थोडंसं मीठ घातलं तर लव टोमॅटो लवकर मऊ होऊन जातो. तो टोमॅटो छान तेल सुटेपर्यंत इथे मी परतून घेतलेला आहे. तर आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. इथे मी कांदा लसूण मसाला पोह्याचा एक चमचा वापरलेला आहे. छोटा एक चमचा मी इथे मिरची पावडर वापरलेली आहे. छोटा एक चमचा इथे मी बेडगी मिरची पावडर वापरलेली आहे. एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद वापरलेली आहे. आणि आपल्याला इथे पनीर टिक्का मसाला वापरायचा आहे. तर इथे मी छोटा चमचा एक पनीर टिक्का मसाला वापरलेला आहे. तर छान व्यवस्थित आपल्याला कांदा टोमॅटोवर मसाले तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत आहेत तर पाहू शकता तुम्ही छान तेल वगैरे सुटलेलं आहे, व्यवस्थित आपल्याला परतून झालेलं आहे. तर आपण जो कुकरमध्ये हरभरा बटाटा शिजवून घेतला होता तो एका प्लेट काढून घेतला होता. तर आपल्याला हरभरा आणि बटाटा छान व्यवस्थित कांद्यावर घालून व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर मी छान बटाटा आणि हरभरा कांद्यावर परतून घेते. आपल्याला चवीनुसार मीठ घालून छान परत व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर इथे मी छान व्यवस्थित परतून घेते तेल सुटेपर्यंत. तेल सुटेपर्यंत इथे मी परतून घेते. तर आपल्याला त्याच्यामध्ये एक चमचा कसुरी मेथी घालायची आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत खूपच ही भाजी आवडीने खातील. हरभरा म्हटलं की कोण कोण नको म्हणतं, पण ह्या पद्धतीने तुम्ही केला तर सगळे आवडीने खातील. तर आपण कसुरी मेथी घातल्यानंतर परत एकदा छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर आपल्याला इथे कट करून घेतलेली कोथिंबीर भरपूर अशी घालायची. कोथिंबीरीन भाज्या खूपच सुंदर दिसतात. तर पाहू शकता छान व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तर कोथिंबीर घातल्यानंतर छान व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर इथे मी जे आपण हरभऱ्यातलं पाणी काढून घेतलं होतं ते मी अर्धी वाटी पाणी घालून परत एकदा व्यवस्थित आपल्याला हलवून घेऊन दोन ते तीन मिनिटांसाठी मी इथे झाकण ठेवून छान एक उकळी घेणार आहे. तर पाहू शकता तुम्ही इथे छान व्यवस्थित उकळी आलेली, तेल वगैरे खूपच सुंदर सुटलेलं आहे. तर आपण एका बाउलमध्ये भाजी काढून घेऊया. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक कमेंट सबस्क्राईबसुद्धा करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Swati Sandbhor यूट्यूब चॅनलला आधी सबस्क्राईब करा. तर बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.